मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला शिक्षक भरतीविषयी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की शिक्षक भरतीच्या ज्या काही जाहिरात अपलोड करणं आहेत ते आता शासनाने थांबवलेलं आहे. म्हणजे आतापर्यंत ज्या काही जाहिराती शिक्षक भरतीच्या अपलोड झालेल्या आहेत त्याच जाहिराती जे काही उमेदवार आहेत त्यांना पाहण्यासाठी आता उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. मग आता या जाहिराती जेवढ्या आता अपलोड झालेल्या आहेत त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे किती शिक्षकाचे पद असतील हा फार महत्त्वाचा विषय आहे आजचा आपला चर्चेचा, की एकूण पद स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषद, त्याच्यानंतर नगर परिषद आणि महानगरपालिका यामधले एकूण पद या जाहिरातीमध्ये किती आहेत, नियर अबाउट आपण तो आकडा आज पाहणार आहे. तसंच ज्या काही खाजगी शैक्षणिक संस्थांनी महाराष्ट्रामध्ये जाहिराती अपलोड केलेल्या आहेत पवित्र पोर्टलवर त्यांची संख्या किती आहे, त्यांच्या शिक्षक पदांची संख्या किती आहे, ते सुद्धा आपल्याला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझी तुम्हाला एक विनंती राहील की तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. मित्रो, ही जी फिगर आहे ही फिगर आपण एक नियर अबाउट फिगर काढलेली आहे. ज्या काही जाहिराती आतापर्यंत अपलोड झालेल्या आहेत 22 तारखेपर्यंत, हे लक्षात घ्या, 22/1/2024 पर्यंत जाहिरात अपलोड करण्याची अंतिम तिथी होती, त्यानंतर ती आता वाढवून दिल्या जात नाही असं स्पष्ट शासनाने सांगितलेलं आहे. त्यामुळे आतापर्यंत म्हणजे ज्या काही आता आपल्याला जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांना ज्या जाहिराती त्यांनी पाहण्यासाठी आता 29/1/2024 पर्यंत उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकमध्ये पसंतीक्रम द्यावे लागणार आहेत. तर मग आपली उत्सुकता सर्वांची हेच आहे की ह्या जागा एकूण किती असतील, त्याच्यामध्ये इंग्रजी माध्यमाच्या किती असतील, त्याच्यानंतर जे काही समजा खाजगी शैक्षणिक संस्था आहेत त्यांनी ज्या जाहिराती अपलोड केल्या आहेत त्याच्यामध्ये शिक्षक उमेदवारांची किती भरती होणार आहे, या सगळ्या जागांचं आज आपल्याला कॅल्क्युलेशन्स बघायचं आहे. त्यासाठी मी आता एक स्क्रीन इथं शेअर करतो, त्या स्क्रीनवरून आपल्याला याचा जवळपास अंदाज येऊ शकतो की महाराष्ट्रभर पहिल्या फेजमध्ये, हा पहिला फेज आहे, हा पहिला टप्पा आहे. आता याच्यानंतर संस्था चालकांना ज्या काही समजा आता जाहिराती अपलोड करायच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्था जर काही राहिल्या असतील बिंदू नामावलीमुळे किंवा संच मान्यतेमुळे त्यांच्या जाहिराती अपलोड करायच्या राहिल्या असतील तर त्यांना दुसरी जी संधी आहे ती एप्रिल ते मे महिन्यात भेटणार आहे. त्यामुळे हा पहिला फेज आहे. या पहिल्या फेजमध्ये किती जाहिराती आलेल्या आहेत किंवा किती शिक्षक उमेदवारांची भरती होणार आहे ते आज आपल्याला बघायचं आहे. तर मी इथं हा स्क्रीन शेअर करतोय.
बघा, हा तो स्क्रीन आहे, सर्व काही डिटेल्स दिलेला आहे, ते आपल्याला त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. शिक्षक भरती पवित्र पोर्टल, शिक्षक भरतीची कार्यवाही युद्ध पातळीवर, हे आपल्या आजच्या व्हिडिओचं हेडिंग आहे. कारण आता शासनाने ही जी शिक्षक भरती आहे ही आचारसंहितेच्या पूर्वी त्यांना करायची आहे. टेंटेटिव्हली लोकसभेच्या जे काही निवडणूक आहे ती 16/4/2024 पासून त्यांचा जो फेज आहे लोकसभेच्या निवडणुकीचा तो सुरू होणार आहे. तत्पूर्वी शासनाला ही भरती आटवायची आहे. म्हणजेच ही भरती आपल्याला जर तसं जर पाहिलं तर या फेब्रुवारीमध्येच त्यांना आटवायची आहे. त्यामुळे शिक्षक भरतीची जी कारवाई आहे ती आता युद्ध पातळीवर सुरू झालेली आहे. आता पुढे आपल्याला हे पाहायचं आहे की किती जाहिराती अपलोड झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये शिक्षकांची एकंदर संख्या, शिक्षक उमेदवारांची एकंदर संख्या किती आहे ते. जिल्हा परिषदांसह महापालिका, नगरपालिका शाळांमध्ये 17,000 तर खाजगी माध्यमिक शाळांमध्ये 9,000 शिक्षकांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड झालेल्या आहेत. बघा, ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या काही शिक्षक पदाचे जे काही उमेदवार आहेत, रिक्त उमेदवार आहेत बघा, म्हणजे ज्या काही रिक्त जागा आहेत, शिक्षक पदांच्या ज्या काही रिक्त जागा आहेत त्यापैकी जवळपास स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असा एक आकडा आहे की 17,000 जागा येऊ शकतात. आणि खाजगी शैक्षणिक संस्थांनी ज्यांनी ज्यांनी जाहिराती अपलोड केल्या त्यांच्या जागेचं जर कॅल्क्युलेशन केलं, रिक्त पदांच्या, शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जागेचं कॅल्क्युलेशन जर आपण केलं तर त्या 9,000च्या जवळपास जागा येऊ शकतात. मग आता आपण जर 17 आणि 9 याची जर आपण आज जर बेरीज केली समजा, तर ही नियर अबाउट 25 to 26,000 पर्यंतचा आकडा शिक्षक भरतीचा हा पहिल्या फेजमध्ये येते. आणि ही 70%च भरती आहे मित्र, हे सुद्धा आपण बघायला पाहिजे. त्यांनी 30% जागा ज्या आहेत त्या मागं ठेवलेल्या आहेत. कुठल्या? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, यांच्या नाही आहे. कोणाच्या? ज्या काही खाजगी शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्या नाही आहेत. ते जवळपास बऱ्याचशा जागा त्यांच्या त्याच्यामध्ये संच मान्यतेनुसार येऊन राहिलेल्या आहेत. नंतर जिल्हा परिषद शाळांमध्ये एकूण रिक्त पदांच्या 70% पदभरती होणार आहे. त्यातही प्रत्येक केंद्र शाळेच्या ठिकाणी एक इंग्रजी शिक्षक नेमला जाणार आहे. त्याला आपण साधन व्यक्ती असं म्हणतो. तर किती केंद्र येत आहेत याच्या अगोदर आपण बघितलेले आहेत की महाराष्ट्रामध्ये ज्या केंद्र आहेत त्या केंद्रावर एक व्यक्ती जो आहे तो इंग्रजी माध्यमाचा येणार आहे आणि त्याला असं म्हणतात की साधन व्यक्ती असं म्हटलेलं आहे त्यांनी त्यांच्या GR मध्ये. तर जिल्हा परिषद शाळांमध्ये एकूण रिक्त पदाच्या 70% पदभरती होणार आहे. त्यातही प्रत्येक केंद्र शाळेच्या ठिकाणी एक इंग्रजी शिक्षक नेमला जाणार आहे. सध्या पवित्रवर अपलोड झालेल्या जाहिरातीनुसार जिल्हा परिषद मधील 70,000 जागांपैकी जवळपास 4,000 ते 4,500 साधन व्यक्ती नेमल्या जातील असा एक अंदाज त्याच्यामध्ये येतो. साधन व्यक्ती किती नेमल्या जातील तर 4,000 ते 4,500 हे जे आहेत ते इंग्रजी माध्यमाचे जे काही शिक्षक ज्यांना आपण साधन व्यक्ती असं म्हणतो ते त्यांची नेमणूक होऊ शकते मित्रो.
पवित्र पोर्टलवर ज्या टेट उत्तीर्ण उमेदवारांनी नोंदणी केली आहे त्यांच्याकडून आता प्राधान्यक्रम भरून घेतले जाणार आहेत. त्याची सुरुवात फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात होईल, कारण 29/1/2024 पर्यंत तुम्हाला जाहिरातीचं अवलोकन करण्यासाठी त्याचं अधिकृत परिपत्रक सुद्धा निघलेलं आहे, त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. मग 29/1 नंतर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्याकडून पसंतीक्रम घेतल्या जातील आणि त्यानंतर लवकरच याची अलॉटमेंट होणार आहे आणि त्या अलॉटमेंटनुसार ही शिक्षक भरती होईल. पुढे त्यांनी असं म्हटलंय, शिक्षक भरतीची कार्यवाही युद्ध पातळीवर सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेचा शिक्षक भरतीला अडथळा येऊ नये त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. जे काही लोकसभेची निवडणूक आहे त्याच्यामध्ये जी आचारसंहिता आहे त्या आचारसंहितेचा परिणाम या शिक्षक भरतीवर होऊ नये त्यासाठी त्यांनी या शिक्षक भरतीची जी काही कार्यवाही आहे ती युद्ध पातळीवर चालू केलेली आहे. म्हणूनच आपल्या आजच्या या व्हिडिओचा जो विषय होता शिक्षक भरतीची कार्यवाही युद्ध पातळीवर, आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साधारणतः एक नियर अबाउट किती जागा पहिल्या फेजमध्ये येतील त्यावर आपण चर्चा केलेली आहे. तर मला एक अपेक्षा आहे की तुम्हाला ही निश्चितच चर्चा आवडली असेल. आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आताच्या या चर्चेला आपण इथं पूर्णविराम देतो. यानंतर आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल मित्र हो. आता मी इथं माझ्या चर्चेला पूर्णविराम देतो. धन्यवाद.